भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका सौ दीपमाला मनोज काळे यांच्या माध्यमातून मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचे आयोजन गंधर्व कॉलनी येथील महादेव मंदिर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नववर्ष नवा संकल्प, एकेरी वापराच्या प्लास्टिकला नाही म्हणा असा संदेश असलेल्या कापडी पिशव्या संक्रांतीचे वाण म्हणून महिलांना सौ दीपमाला काळे यांनी दिले आहेत. नववर्षानिमित्त से नो टू प्लॅस्टिकचा संदेश देणाऱ्या दिनदर्शिकेचेही माजी नगरसेविका सौ दीपमाला काळे यांनी यापूर्वीच प्रभागात वाटले आहेत. प्राण्यांच्या पोटात हे प्लास्टिक गेले तर त्यांचा मृत्यू होऊ शकतो. पर्यावरण टिकवायचे असेल तर प्लास्टिकचा वापर न करता कापडी पिशव्यांचा वापर करावा असा संदेश देखील या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माजी नगरसेविका दीपमाला काळे यांनी दिला आहे. यावेळी पर्यावरण वाचवा हा संदेश देणारी दिनदर्शिका न माजी नगरसेविका दीपमाला काळे यांच्या माध्यमातून देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर सीमा बोडे, माजी नगरसेविका दीपमाला काळे, स्थायी समितीच्या माजी सभापती ॲडव्होकेट सुचिता अतुलसिंग हाळा, गंधर्व कॉलनी परिसरातील मनीषा बोंडे, प्रतिभा चौधरी, ममता गारसे, रेखा सपकाळे, दीपाली होले, प्रियंका पाटील, प्रिया महाजन, असोदेकर मॅडम, शकुंतला महाजन, स्वप्नाली काळे, मानसी काळे, कांचन राणे, सरोज पाठक आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात माजी नगरसेविका सौ दीपमाला मनोज काळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार या ठिकाणी आज महिलांचा या ठिकाणी वाण देऊन तुम्ही सन्मान केलेला आहे की प्लास्टिकपासून मुक्तता मिळायला पाहिजे. प्लास्टिकमुळे एक मोठी हानी होत असते, तर कापडी कॅरीबॅग सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. प्लास्टिक वापरून असे घोषवाक्य दिलेले कॅलेंडर सुद्धा आम्ही तुम्ही या ठिकाणी वाटप केले. काय नेमका उद्देश आहे यामागचा?
नमस्कार, अ, मी ह्या नवीन संकल्प घेऊन आलेली होती. नवीन वर्षाचं एक नवीन कॅलेंडर बनवलं होतं. इंग्लिशमध्ये बनवायचा हेतू हा होता की आपण अ, जी मोठी पिढी आहे ती इंग मराठी इंग्लिश दोघी वाचतो, पण जे लहान मुलं असतात ते इंग- मराठी वाचायला कंटाळा करतात. त्यामुळे त्यांच्यासाठी खास म- इंग्लिशमध्ये केलेलं आहे की ते वाचतील आणि ते त्यांच्या ह्याच्यामध्ये आणतील आणि ते रोजच्या वापरमध्ये उपयोग करतील आणि आपल्या जळगावला मुक्त करतील, प्लॅस्टिक मुक्त. एक नवीन कन्सेप्ट आणलं होतं, new year new habit, say no to plastic. आणि प्रत्येक महिन्याला एक नवीन मेसेज दिलेला होता आणि त्या मेसेजवरून don'ts and not to do, म्हणजे काय करायचं आणि नाही करायचं ते पण तिच्या प्रत्येक महिन्याच्या कॅलेंडरला दिलेलं आहे. महिना आणि प्रत्येकाला वेगवेगळं कन्सेप्ट दिलं आहे की कापडी पिशवी वापरा. मग कुठे दिलेलं आहे की आपण का हे प्लॅस्टिकची बॉटल न वापरता काचेची बॉटल आपण वापरू शकतो. म्हणजे पर्यायी शोधा, प्लॅस्टिक वापरू नका जिच्याने आपल्या एन्व्हायरमेंटची हानी नाही होणार, कारण की सर्वात मोठी हानी ही पृथ्वीवर आपल्या वापरण्याने प्लॅस्टिक पोल्युशनमुळे होत असते. आणि याचाच कन्सेप्ट घेऊन आज हळदी कुंकाचं एक नवीन कन्सेप्ट आणलं होतं. हे जे कन्सेप्ट केलं होतं त्यालाच अनुषंगाने एक प्लास्टिक कापडी बॅग मी त्यांना वाना म्हणून दिलेली आहे. ते कापडी बॅगवर तेच संदेश दिला आहे, नवं वर्ष नवा संकल्प, एकेरी प्लॅस्टिकला वापरायला नाही म्हणा आणि स्वच्छ भारत एक स्वच्छता कद एक कदम स्वच्छता की और, त्याच्यासाठी नवीन कल्पना मी घेऊन आलेली आहे. सर्व महिलांना माझ्यासोबत जोडून घेतलेलं आहे. मी एक नवीन म्हणजे मी माझ्या सो छोटंसं एक कॉन्ट्रीब्युशन माझ्या समाजाला देऊ इच्छिते, त्यासाठी मी हे नवीन संकल्प केलेला होता आणि मी मला माझ्यासोबत जळगावच्या गृहिणी आणि सर्व नागरिक त्याला जुळायला पाहिजे म्हणून एक नवीन कन्सेप्ट आणलेलं होतं. अ, प्लास्टिकची बॅग का नाही वापरूया? प्लास्टिकची बॅग आपण वापरतो आणि सहजपणे कुठेही आपण ती टाकून देतो. ते प्लास्टिकच्या बॅगने ती गाईच्या पोटांमध्ये वगैरे जाते आणि समुद्राच्याही पाण्यामध्ये जाते, त्यामुळे समुद्राचं पाणी ब्लॉकेज होतं आणि गायींच्या पोटामध्ये गेल्यामुळे खूप गायींना त्याचा त्रास होतो. काही गायी गायींनी त्यांनी जीवही गमावलेला आहे. त्यामुळे प्लास्टिक न वापरता सर्वांनी आपल्या रोजच्या वापरामध्ये कापडी बॅग वापरायला पाहिजे. कापडी बॅगचं काहीच हानी होत नाही आणि प्रदूषणही होत नाही. त्यामुळे सर्वांनी कापडी बॅग वापरा असंच माझा मी संदेश देऊ इच्छिते.
आज सर्व महिलांचा बी या ठिकाणी सन्मान केलेला आहे.
संक्रांती बनवली.
मकर संक्रांतीनिमित्त महिला भगिनी बाहेर येत नाही, मात्र संपूर्ण महिला या ठिकाणी एकवटला आहे. काय सांगणार?
अ, काही नाही, एक अ, संक्रांती जो एक सण असतो तो महिलांसाठी असतो, सौभाग्याचं वाणं असतं. सर्व महिला एकजूट होतात आणि अ, सर्वांमध्ये कॉ- अ, हिच म्हणजे अ, बोलणं चालणं होतं आणि मैत्री वाढते, ओळख वाढते, परिचय वाढतो.
एकमेक
त्या निमित्ताने मी सर्वांचे नंबर्स व्हॉट्सअपवर एक ग्रुप न बनवला आहे. त्यामुळे आम्ही सर्व टचमध्ये राहूया. सर्व महिला सुखादुःखात त्यांच्या आम्ही राहू इच्छिते आणि आम्ही सर्व आमचं कन्व्हर्सेशन स्टार्ट होईल, त्यामुळे मी व्हॉट्सअप ग्रुपही बनवलेला आहे.
पर्यावरण वाचवण्यासाठी या ग्रुपची मदत होऊ शकते का?
हो हो नक्की. मी सर्व महिलांना तेच आवाहन करते, जोही माझ्या ग्रुपला जुडलेला आहे आणि मी जिथेही ही कॅरी बॅग जाणार आहे त्यांनी मला पर्यावरणामध्ये मदत करावी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.